शेंगदाणे घेतले तळून, खोबरं घेतले तळून, मका पोहे घेतले. आता आपण डाळ घेतले तळून. आता पहा आपण आता कढीपत्ता घेतला तळून. आता पहा लसूण घेतला तळून. हा आता थोडंसं कढईत तेल ठेवलं आणि जिरे टाकले. आता पहा मिरची टाकले, मिरची पावडर. हा आता हे मसाला टाकला. हे आता हळद टाकली. आता हे पहा मीठ टाकलं, सगळं मिक्स केलं. हा आता चाळून हे मुरमुरे घेतले. हा आता हे तेल टाकलं, सगळं मसाला वगैरे टाकलं, मिश्रण टाकलं हे सगळं. आता मग हलवण केलं मस्त, मिक्स करून घ्यायचं. असं आता हे पहा सगळं मिक्स करून खमंग चिवडा तयार झाला आहे. तुम्ही घरी टेस्ट करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. धन्यवाद.